श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही त्रिपुरारी पौर्णिमा किंवा कार्तिक पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. तसेच या दिवशी देवदिवाळी मोठ्या आनंदाने उत्साहाने आपण साजरी करत असतो. असं देखील म्हटलं जातं की या दिवशी भगवान श्री देवाधिदेव महादेव आणि भगवान श्री हरी विष्णुदेवांची हरिहर भेट होते आणि पौराणिक कथेनुसार देवाधिदेव महादेवांनी त्रिपुरासूर या नावाच्या राक्षसाचा वध केला होता. यामुळे देवी देवता या दिवशी गंगेच्या काठी एकत्र येऊन हा दिव्यांचा उत्सव साजरा करत असतात असं देखील म्हटलं जातं. यामुळे या दिवसाला दीपदानाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण काही छोटे मोठे उपाय सेवा केल्या तर त्या उपायांचा आपल्याला 100% लाभ मिळतोच मिळतो. म्हणून या दिवशी आपल्याला 5 दिव्यांचा हा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, अडचणी, अडथळे, गरिबी, दारिद्र्य ही नष्ट होऊन जाईल. त्याचबरोबर आपण खूप प्रमाणात कष्ट मेहनत तर करतोच, पण म्हणावं तसं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणूनच आपल्याला आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी म्हणून या दिवशी आपल्याला असे अत्यंत प्रभावशाली काही उपाय करायचे आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आता बऱ्याच वेळा आपण खूप प्रमाणात कष्ट मेहनत करतो आता, कारण कष्टाशिवाय आपल्या जीवनात पर्याय नाही किंवा अर्थ नाही. कष्ट केले तरच आपल्याकडे पैसा येईल, नाहीतर नुसतं बसून आणि सेवा उपाय करून आपल्याकडे पैसा तर येणार नाही. कारण फक्त उपाय कशासाठी करायचे असतात की आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपली प्रगती व्हावी म्हणून त्यासाठी आपल्याला एक नशिबाची आपल्याला साथ मिळावी म्हणून सेवा आणि उपाय हे करण्याला महत्त्व असतं आणि ते केल्या जात असतात. तर पौर्णिमेला 15 नोव्हेंबरला सकाळी 6:19 पौर्णिमा तिथी ही 15 नोव्हेंबरला सकाळी 6:19 सुरू होणार असून 16 नोव्हेंबरला मध्यरात्री 2:58 ही पौर्णिमा समाप्त होणार आहे. तर आपल्याला ही देवदिवाळी 15 नोव्हेंबरलाच साजरी करायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपाय आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची सेवा करायची आहे की जेणेकरून माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा आशीर्वाद राहील. यासाठी आपल्याला हे दिवे संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळात म्हणजे 4च्या नंतर आपण हे दिवे केव्हाही संध्याकाळपर्यंत प्रज्वलित करायचे आहे. या दिवशी तलाव, नदी किंवा विहीर या ठिकाणी दीपदान केल्याने सर्व समस्या दूर होतात आणि अकाली मृत्यू होत नाही. म्हणजे यम, शनी, राहू आणि केतू यांचा वाईट प्रभावामुळे जातक भयमुक्त राहतात. सर्व प्रकारचे अडथळे, वाईट शक्ती, ग्रहकलह आणि संकटापासून वाचण्यासाठी खास करून या दिवशी हे दीपदान केलं जात असतं. आणि हे दीपदान केल्याने व्यक्ती कर्जापासून मुक्त होतो. तसेच या दिवशी गंगेच्या काठावरती म्हणजे एखाद्या नदीमध्ये स्नान करून दीप प्रज्वलन केल्याने आणि देवी देवतांना प्रार्थना केल्याने आपल्या मनातील इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. कारण कोणतीही शुभ कार्य किंवा पूजा ही यशस्वी होण्यासाठी सर्वात प्रथम दिवा लावला जातो. कारण असं म्हटलं जातं की कोणतीही सेवा पूजा करण्या अगोदर ती सेवा करण्याच्या अगोदर अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने आपल्याला त्या सेवेचं उपायांचं पुण्यफळ हे अधिक पटीने मिळतं आणि लवकर प्राप्त होत असतं. कारण कोणतीही सेवा उपाय पूजा ही अग्निदेवतेच्या साक्षीने केली जात असते. त्यामुळे दिव्याला दीपदानाला अतिशय अत्यंत महत्त्व असतं. या दिवशी दीपदान कसं करावं तर आपण या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचे पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि त्याचा घट्ट उंडा तयार करून आपल्याला त्या कणकेचे मीठ टाकायचं नाही, त्या कणकेमध्ये आपल्याला त्या कणकेचे हळद टाकून 5 दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. कारण हळद ही भगवान श्रीहरी विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हळद ही आपला गुरुग्रह हा प्रबळ करत असते. त्यासाठी हळद सहसा करून जास्त करून हळदीचा वापर कोणत्याही उपायामध्ये केला जात असतो आणि हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. त्यासाठी हळदीचा वापर आपण उपायामध्ये जास्त प्रमाणात करत असतो. तर आपल्याला हळद टाकून हे कणकेचे 5 दिवे बनवायचे आहे. त्यानंतर आपल्याला देवासमोर एका ताटामध्ये हे दिवे ठेवून घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला लांब फुलवाती टाकायची आहे किंवा गोल फुलवाती टाकल्या वाती टाकल्या तरीही चालेल.
लांब वाती टाकू शकता किंवा फुलवाती देखील तुम्ही टाकू शकता, परंतु आपल्याला प्रत्येक दिव्यामध्ये 2-2 वाती टाकायच्या आहे. त्यानंतर दिव्यामध्ये तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा आपलं घरातील खाण्याचं तेल तुम्ही टाकू शकता. तुमच्याकडे जर तो शुद्ध तूप असेल तर तूपही तुम्ही त्या दिव्यामध्ये घालू शकता. त्यानंतर आपल्याला हे दिवे तेल तूप टाकून देवासमोर ठेवायचे आहे. सर्व दिव्यांना हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहे. देवासमोर बसून एका पाटावरती एखादा कपडा टाकायचा आणि त्यावरती हे ताट आपल्याला ठेवायचं आहे. दिवे प्रज्वलित केल्यानंतर देवांना प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. आपल्या ज्या काही समस्या आहे तर त्या सांगायच्या आहे. त्यातील एक दिवा आपल्याला आपल्या देवासमोर प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यातील दुसरा दिवा आपल्या तुळशी मातेसमोर दिव्याला आसन द्यायचं आहे. आता आसन तुम्ही बाहेर ठिकाणी ठेवल्यानंतर आसन देऊ शकणार नाही, तर आपल्यासोबत थोडी फुलं घ्यायची आहे किंवा पिंपळाचं किंवा वडाचं पान तुम्ही घेऊ शकता आणि त्याचं आसन तुम्ही देऊ शकता किंवा तांदळाचंही तुम्ही आसन देऊ शकता. तर तुम्हाला जे सोपं वाटेल ते आसन तुम्ही द्या. तर काय करायचं आहे, तिसरा दिवा आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये आवर्जून या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतरचा चौथा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला काळे तीळ टाकून एक लोटा पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा साखर फूल अर्पण करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे अशा पद्धतीने. आणि पाचवा दिवा तुम्हाला जर शक्य असेल नदीच्या ठिकाणी हा दिवा प्रज्वलित करणं किंवा तलाव असेल तर तलावाच्या ठिकाणी, तलाव आणि नदी नसेलच तर तुम्ही हा दिवा विहिरीच्या काठावरतीही लावू शकता. याप्रमाणे तुम्हाला हे पाचही दिवे लावून घ्यायचे आहे. दिव्यांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्ही जर हा दिवा नदीच्या काठावर लावणार असाल किंवा तलावाच्या काठावरती लावणार असाल तर तेव्हा आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा किमान 11 वेळा जप करायचा आहे आणि आपल्या पितरांना शांती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी, देवदिवाळीच्या दिवशी या 9-5 दिव्यांचा उपाय प्रत्येकाने आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.